नमस्कार मित्रांनो, मी सविता मंडलिक आपल्या सर्वांच्या आवडत्या savitasworld या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण दीप अमावस्याबाबत बोलणार आहोत, कारण आपल्या आयुष्यातील आर्थिक चणचण सुधारण्यासाठी आणि कामामधील अडथळे दूर करण्यासाठी यंदाच्या दीप अमावस्येला दीपपूजन करून व त्यामुळे घरातील नकारात्मकता घालून आपण ही दीप अमावस्या साजरी करूया. दीप अमावस्या हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे, जो आषाढ महिन्यातील अमावस्येच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी दिव्याची पूजा केली जाते, ज्यामुळे आपले जीवन प्रकाशमान आणि सुखमय होते. दीप अमावस्या म्हणजेच दिव्याची अमावस्या. ही अमावस्या विशेषतः महिलांसाठी महत्त्वाची असते. यावेळी देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी पूजा केली जाते. दीप म्हणजेच दिवा आणि दिवा हे आपल्या भारतीय संस्कृतीत प्रकाशाचे आणि आशेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घरातील स्वच्छता केली जाते. यानंतर अंगणात किंवा घरात रंगीत रांगोळी काढली जाते. पूजा करण्यासाठी नवीन कपडे परिधान करतात. दिवे घासून पुसून स्वच्छ केली जातात. दिव्यांना तेल आणि वाती लावून त्याची सजावट केली जाते. दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दिव्याची पूजा केली जाते. सर्व दिवे एकत्र करून त्यांची आरती केली जाते. घरातील स्त्रिया एकत्र येऊन गाणी गातात, फुले वाहतात आणि प्रसाद म्हणून मिठाई वाटतात. आपले मुलं व मुली हे सुद्धा आपले कुलदीपक असतात, त्यामुळे त्यांचेही औक्षण केले जाते. दीप अमावस्या साजरी करण्यामागे एक सुंदर संदेश आहे, अंधार दूर करून प्रकाशाचा मार्ग दाखवण्याचा. हे दिवे आपल्या जीवनातील अंधार दूर करतात आणि सुख, समृद्धी आणि शांतीचा आशीर्वाद देतात. तसेच हे दिवे आपल्या घरातील निगडीत नकारात्मकता ऊर्जाही दूर करतात. मित्रांनो, दीप अमावस्या हा सण आपल्या जीवनातील नवीन आशा आणि आनंद घेऊन येतो. आपण सर्वांनी हा सण श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरा करावा. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.